यवतमाळ ते चिखलदरा येणारी एस टी महामंडळाची बस यवतमाळवरून येताना परतवाडा ते चिखलदरा रोडवर मोथा गावाजवळ चालत्या बसला अचानक आग लागली. थोडक्यात प्रवासी बचावले, अन्यथा मोठी जीवितहानी झाली असती. यवतमाळवरून चिखलदऱ्याकरिता चिखलदरा हे पर्यटन स्थळ असल्याने या ठिकाणी पर्यटकांसाठी व स्थानिकांसाठी सोय व्हावी म्हणून यवतमाळ येथून चिखलदऱ्याकरिता होल्ड गाडी पाठवण्यात येते. परंतु सध्या मेळघाटात अतिशय निकृष्ट दर्जाच्या आणि भंगार एस टी महामंडळातर्फे पाठवण्यात येत आहेत. त्या केव्हाही कुठेही बंद पडतात. त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतो. आता तर चक्क चालत्या बसलाच आग लागल्यामुळे थोडक्यात प्रवासी व चालक मालक बचावले, त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. परतवाडावरून येताना यवतमाळ चिखलदरा बस रात्री नऊच्या दरम्यान मोथा गावानजीक जंगलात रोडवर अचानक एस टी महामंडळाच्या बसला आग लागल्यामुळे अचानक खळबळ उडाली. या बसमध्ये वीस ते पंचवीस प्रवासी परतवाड्यावरून चिखलदऱ्याकरिता प्रवास करीत होते. मात्र चालकाने समयसूचकतेने गाडी उभी करून प्रवाशांचे जीव वाचवले. तर गाडीचा समोरचा भाग पूर्ण जळाला होता. नागरिकांनी व मोथा येथील गावकऱ्यांनी चिखलदरा येथील नगरपालिकेच्या अग्निशमन दलाची गाडी बोलावल्याने आग विझवण्यात आली व प्रवाशांना सुखरूप गाडीच्या बाहेर काढण्यात आले. सर्व प्रवासी सुखरूप असल्याची प्राथमिक माहिती आहे. Maruti Patankar, the sting operation news, Chikhaldara.